महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट काल श्री 420 संजय राजाराम राऊने हे खोटे नाटे आरोप सन्मान्य किरीट सोम्याजी आणि त्यांच्या पत्नीवर जे केले होते त्या संदर्भात कोर्टाने पंधरा दिवसाची शिक्षा त्यांना ठोकवली आणि त्यांना दंडही भरायला लावला याचा अर्थ आहे की परत एकदा सिद्ध झालेला आहे की हा भामटा आणि झाकण धुल्या जे सकाळी उठून जे आरोप करतो जे सकाळी उठून भुगतो, त्याच्यामध्ये काही सत्य नस काही तथ्य सगळे खोटे आरोप असतात कारण हे काय पहिल्यांदा त्याला माफी मागायला लागली नाहीये काल कोर्टामध्ये या संजय राजाराम राऊतचा वकील अक्षरशः हातापाय दोडत होता ते माझ्या क्लायंट संजय राजाराम राऊतला अटक करू नका गिडगिडत होता मी ऐकलं याची चड्डी पिवळी आणि याला घाम आलेला आणि बाहेर येऊन मोठा छाती धडकून बोलत होता परवानगी नाही म्हणून नाही कोर्टा नाही तर कोर्टाचा ह्याला ह्याचा कोणी व्हिडिओ अगर दाखवला असता का किती मोठा घोटे आहे किती मोठ्या घाबरट आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला दिसलं असत नुसतं सकाळी उठून खोटे नाटे आरोप करायचे आणि स्वतःच्या नावाने ब्रेकिंग न्यूज चालवायची आणि उद्या कोर्टात गेल्यानंतर तिथे गिडगिडायचं तिथे माफी मागायची तिथे नाक रगडायचं आणि आए दुसऱ्या दिवशी उठून तशा डोंबळ फसायचं ही जी काही जी नाटकं का आहेत ना ती आता महाराष्ट्र ओळखायला लागलेला आहे काय त्या प्रकरणावरून एवढंच कळलं की हे हा जो काय आरोप करतो भारतीय जनता पक्ष असो किंवा आमचे महायुतीचे मित्र पक्ष असो कोणावरही आरोप केल्यानंतर सगळे आरोप खोटे नाटे असतात नुसतं त्या दिवशीच्या बातमी पुरते असतात त्याच्या पलीकडे त्या आरोपाला काही तथ्य नसतं म्हणून ह्याला ह्याचे घरचे गांभीर्याने घेत नाही म्हणून महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या जनतेने आणि महाराष्ट्रातल्या आमच्या मीडियाच्या मित्रांनी किती गांभीर्याने ह्या पुढे घ्यायचं याबद्दल थोडा विचार करावा मोठा आमच्या अमित शहाजी साहेबांच्या दौऱ्यावर ह्याला फार मिरच्या लागलेल्या आहेत मातोश्रीमध्ये बसलेला जो आधुनिक औरंगी आहे आधुनिक टिप्या आहे ज्याला लोक उद्धव ठाकरे या जन्मात म्हणतात जसा औरंगजेब कुठेही गेल्यावर लोक अल्लाऊ अकबरच्या घोषणा द्यायच्या द्यायचे तसंच आता उद्धव ठाकरे कुठल्याही महाराष्ट्राच्या जिल्ह्यात गेल्यानंतर त्याला स्वागत करणाऱ्या ज्या गोलटोप्या असतात त्याही अल्लाऊ अकबरच्या घोषणा देतात जसा जा। औरंगाबादांनी द्यायचे म्हणून दुसऱ्यांना औरंग्या बोलण्यापेक्षा या मातोश्रीमध्ये तिसऱ्या माळ्यावर हात असणारा हा जो औरंग्या आधुनिक आहे ज्याच्या हातात पाकिस्तानचा झेंडा आहे त्याला आदरणीय अमित शाहजी असतील आदरणीय आमचे देवेंद्रजी असतील आदरणीय आमचे बावनकुळेजी असतील हे शिवरायांचे मावळे म्हणून जसं आमच्या छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली रयतेचं राज्य आणलं तसंच विधान या विधानसभेमध्ये या औरंगेच्या सगळ्या पिल्लावळांना या महाविकास आघाडीच्या सर्व हिरव्या सापांना याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये परत एकदा गाडून त्यांचा राजकीय पराभव करून छत्रपती शिवरायांचा भगवा झेंडा परत एकदा विधिमंडळाच्या विधानसभेच्या आणि त्या मंत्रालयाच्या टोकावर आम्ही उभा करणार एवढा विश्वास आणि मी तुम्हाला सांगतो मोठा चित्रपट काढायला जातोय जा मी असा चित्रपट काढणार चित्रपटाचं काहीतरी नाव लिहिलेलं आहे बाई मला न्याय असं काहीतरी दिलेलं आहे त्यापेक्षा मी त्याच्या चित्रपटासाठी एक चांगलं नाव सुचवतो जे त्याला शोधतही मी नाही त्यातली कडी लाव आचली हा चित्रपट संजय राजाराम राऊतनी काढावा ब्लॉकबस्टर हिट जाईल कारण का ज्या चित्रपटाच्या मुख्य कलाकाराला लागणारे सगळे गुण या संजय राजाराम राऊतच्या मध्ये आहेत म्हणून मी त्याला सांगतो तुला एवढं चित्रपट काढण्याची खाज आहे ना लवकरच मी नाही त्यातली कडी लाव आठली हे चित्रपट काढ जेणेकरून तुझे काय तुझे जे काही आरे कॉलनीच्या गेस्ट हाऊसमध्ये न्यूझीलंड हाऊस मध्ये तुझे जे काय रशियन फिल्म जे निघालेले आहेत ते पण रशियन फिल्म दाखवण्यासाठी मग आम्हाला तारखा जाहीर करायला लागतील धन्यवाद अमित शहा साहेब हे छत्रपती शिवरायांचे अस्सल मावळे आहेत अमित शहा साहेबांमध्ये भगव रक्त वाहत म्हणून जसं आमच्या छत्रपती शिवरायांनी औरंग्याचं राज्य गाडलं औरंग्याला राज्यातच गाडलं तसंच अमित शहाजी या महाविकास आघाडीच्या या सर्व हिरवा पिल्लावळांना औरंग्याच्या पिल्लावळांना त्यांच्या राजकीय अस्त करणार आणि याच महाराष्ट्राच्या मातीवर परत एकदा गाडून दाखवणार आणि त्या मंत्रालयाच्या इमारतीवर छत्रपती शिवरायांचा भगवा फडकून दाखवणार एवढं ठाम विश्वासन सांगतो मग मा मातोश्रीचा वांग्याबाई कोण आहे तिसऱ्या माळ्यावर जो वांग्याबाई राहतो जो वांग्यासारखा आता वाकलेला आहे ज्याला तू स्वतःचा मालक म्हणतोस त्या वांग्याबाईचा पहिला विचार कर आणि मग इकडे तिकडे भाई बाई दुसऱ्यांना बाहेर आणि नावं ठेवत बस त्या वांग्या भाईला पहिलं मैदानात उतरायला सांग आणि एकटं उतरायला सांग या महाविकास आघाडीच्या कुबडे घेऊन येऊ नकोस मग या वांग्या बाईलाची काय अवस्था आम्ही करतो ज्याला उद्धव ठाकरे म्हणतात ते दिसेल धर्मवीर तीन यावर बोलताना संजय असं म्हणतात की आनंद दिगे काय होते हे सगळ्यांना माहिती आहे त्यांना बाळासाहेब ठाकरे यांच्या वर नेण्याचा प्रयत्न होतोय एक नवीन प्रतीक तयार करण्याचा प्रयत्न केला जातोय शिंदे यांच्यापेक्षा राजन विचारे दिगे साहेब यांच्या जवळ होते हे काय गोलमॉल वन टू थ्री सिनेमा काढत आहेत त्यांनी गुरुग्राच्या और औरंगजेबावर सिनेमा आनंद आनंदिगे साहेब जेव्हा जिवंत होते तेव्हा त्यांच्या विरोधात कट कारस्थान करणाऱ्यापैकी हा संजय राजाराम राऊत होता धर्मवीर एक मध्ये जो पत्रकार दाखवलाय जो आनंद दिगे साहेबांना वेळेवाकडे प्रश्न विचारतो तो खरा आहे हा संजय राजाराम राऊत आहे ह्या ह्यानी जसा राणे साहेबांबद्दल मातोश्रीमध्ये विष पेरलं मग राज साहेबांबद्दल विष पेरलं त्या पूर्ण कम्पूतला हा एक सदस्य आहे जो तेव्हा आनंद आनंदविजे साहेबांबद्दल पण मातोश्रीमध्ये विष हे लोक पेरायचे म्हणून आनंद विजय साहेबांचं नाव घेण्याची लायकी आणि पात्रता ह्या विषारी सापामध्ये नाहीये कारण का ते जेव्हा जिवंत होते त्यांना सर्वात जास्त त्रास देण्याचं काम ज्या गटाने केलं त्या गटामध्ये हा संजय राजाराम राऊत होता म्हणून हेनी कोण किती निष्ठावान आहे हे सांगू नये प्रत्येक शिवसैनिक मग तो आनंद विजय साहेब असतील मग राणे साहेब असतील मग ते राजसाहेब असतील प्रत्येकासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे दैवतच होते आणि दैवतच राहणार त्यांची तुलना कोणत कोणी कोणाशी करू शकणार नाही देवाशी कोण तुलना करत नाही हे या नालायकाला कधीच काढणार नाही म्हणून त्यांनी आनंदी साहेबांवर बोलण्याची पात्रता ह्याची नाही तुला हिंमत असेल तर पहिले ते चित्रपट जाऊन बघू नये आणि मग काही चार गोष्टी शिकायला मिळतील ना त्याच्यावर उद्याला आग्रह लिखली यांनी स्वतःची अभिमन्यू सोबत तुलना करू नये अडकत नाही ते योद्धे होते त्यांनी स्वतःला योद्धा समजू नये तो महाराष्ट्राचा अपमान ठरला आता ह्याच्यासारखा श्री चारशो वीस ज्याच्यावर आबरू नुकसानीचे दावे सिद्ध होतात जो आज बेल वर बाहेर आहे हा आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांवर बोलण्याची ह्याची पात्रता तरी आहे का आमचे फडणवीस साहेब धर्मयोद्धा योद्धा आहेत योद्धाप्रमाणे तुझ्या महाविकास आघाडीच्या सर्व लोकांना सगळ्या तुझ्या नेत्या मंडळींना राष्ट्रीय पद्धतीने गाडण्याचं काम आमचे फडणवीस साहेब अतिशय सक्षम पद्धतीने करतायत म्हणून फडणवीस साहेबांची तुलना योद्धा बरोबरच झाली पाहिजे धर्मयोद्धा बरोबरच झाली पाहिजे आणि त्यांच्यावर बोलण्याची पात्रता तुझ्यासारख्या श्री चारशो वीसची नाहीये एकनाथ शिंदे यांच्याकडे एक टक्का देखील मतदान आहे अजित पवार यांच्याकडे स्वतःचं मतदान असतं तर बारामती त्यांच्या पत्नी हरल्या नसत्या अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना मिळालेलं मतदान हे भाजपचंच आहे भाजपचं धोरण आहे वापर करा आणि फेका असं म्हणजे मग उटाला जे काही नऊ जे काही खासदार निवडून आले ते काय काँग्रेसचं मतदान नाही काँग्रेसच्या ना मतदानामुळे आज उभाटाचे खासदार निवडून आलेले आहेत हो का नाही या संजय राजाराम राऊतनी सांगावं हिम्मत असेल तर आता तू दिल्लीला आहेस ना जाऊन दहा जनपत वर जा त्या राहुल गांधींच्या घरी जा आणि सांगून दाखव की मी उभाटाचे खासदार उद्धव ठाकरे मुळे निवडून आलेले आहेत तुझ्या गोळाखाली आग लावून तुला परत मुंबईकडे पाठवतील पहिला स्वतःची लायकी ओळखा स्वतः स्वतःचे खासदार निवडून येऊ शकत नाही तुम्हाला पाकिस्तानचे जे झेंडे फडकून स्वतःचे खासदार निवडून आणायला लागतात त्यांनी भारतीय जनता पक्ष आणि महायुतीवर टीका करू नये राजाराम राऊतनी एक चित्रपट काढावा त्याच नाव पण मी सुचवलोय मी ना। नाही मी नाही त्यातली कडीलाव वाचली हा चित्रपट संजय राजाराम राऊतला अतिशय योग्य पद्धतीने ते नाव सूट होत तो चित्रपट काढण्याची तयारी त्यांनी करावी आणि पॉनस्टार पॉनस्टार बाबा तू जास्त तोंड उघडू नकोस नाहीतर तुझे जे रशियन पॉन फिल्म आहेत न्यूझीलंड हाऊस चे त्याला मग आम्हाला कधीतरी बाहेर दाखवायला लागतील ते कधीतरी बाहेर प्रकाशित करायला लागतील आणि मग तुला कळेल की घरातली जे काय धर्मपत्नी आहे ती कशी डोंगरावर तुझ्या लाट मारते म्हणून जास्त पॉनस्टार पॉनस्टार करू नकोस मग तुझे रशियन फिल्म आम्हाला दाखवण्यासाठी वेळ लवकरच तर मुंबईसाठी अमित शहा यांचं विशेष प्लॅनिंग आहे अमित शहा स्वतः मुंबईतील मतदारसंघाचा डेंजर मधील आढावा घेणार आहे तर मग ही चांगली गोष्ट एक लक्षात घ्या अमित भाईंचं लक्ष पूर्ण महाराष्ट्रावर हो आहे मुंबईवर पण आहे शेवटी भारतीय जनता पक्षासाठी प्रत्येक आमदार हा महत्वाचा आहे मुंबईतल्या आमच्या सगळ्या आमदारांना निवडून आणणं परत निवड विधानसभेमध्ये पाठवणं हो यासाठी भारतीय जनता पक्षाची फुलप्रुफी -फुल तयार आहे आणि त्या अनुसार आमचे अमित भाई काम करत आहे आज मुंबई विद्यापीठाला सिनेट निवडणुकीचा निकाल आहे चांगली गोष्ट आहे ना आता सिनेट मतदारांनी सिनेटच्या मतदारांनी योग्य तो निर्णय घेतला असेल असा माझा विश्वास आहे म्हणून जो निर्णय येत आम लोकांना तो आम्ही स्वीकारणार आणि कामाला लागणार जितेंद्र आव्हाड यांच्या पत्नी ऋतुजा आव्हाड यांनी वादग्रस्त के विधान केलंय की के अतिरेकी के लादेन यांच्याशी अब्दुल कलाम यांची तुलना केली आहे याच्यामध्ये काय आश्चर्य वाटायसारखी गोष्ट आहे का कारण का स्वतः जितेंद्र आव्हाडांनी छत्रपती शिवराय हे म्हणजे औरंग्या हा छत्रपती शिवरायांपेक्षा मोठा होता औरंग्यांनी कधी मंदिरं तोडली नव्हती ह्याबद्दल स्वतः जितेंद्र आव्हाड बोलले होते म्हणून त्यांच्या कुटुंबातले अन्य सदस्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं असतं तर केलं असेल तर त्याच्याबद्दल आश्चर्य वाटण्यासाठी गोष्ट नाही अब्दुल कलामजींबद्दल बद्दल एक वेगळा आदर आमच्या देशातल्या जनतेचा आहे देशातल्या नागरिकांचा आहे आणि त्यांची तुलना अशा पद्धतीने ओसामा बरोबर करणं हे अब्दुल कलामजींचा फार मोठा अपमान आहे अब्दुल कलाम हे राष्ट्रभक्त मुसलमान होते ज्यांच्याबद्दल आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे म्हणून ज्यांनी पण त्यांची तुलना ओषमा बरोबर केली असेल ना त्यांनी जाहीर माफी मागत साहेब अमित शहा यांचा दौरा आहे त्याच्यावर बोलताना अंबादास दानवे असं म्हणत आहेत की असे भाई या महाराष्ट्राने खूप पाहिले आहे अब्दारी सारखं अमित शाह यांचं होणार अंबादास दानवेंना पहिलं सांग की अमित भाईंवर बोलण्या अगोदर तुझा स्वतःचा पक्षप्रमुख छत्रपती संभाजीनगरच्या कार्यक्रमामध्ये तुझं साधं भाषणामध्ये नाव पण घेत नाही तुला तेवढा सन्मान पण करत नाही म्हणून कितीही तुम्ही अमित भाईंची तुलना कुठल्याही मुघल सरदारांबरोबर केली ना तरी हा छत्रपती शिवरायांचा अस्सल मावळा आमच्या अमित भाई शाह अमिरभाई शाह आहेत आणि ते येणाऱ्या निवडणुकीमध्ये जशी मुघलांना या जमिनीमध्ये छत्रपती शिवरायांनी गाडलं तसंच त्यांच्या विचाराचा हा मावळा या सगळ्या औरंगजेबाच्या पिल्लावळांना मुघलांच्या पिल्लावळांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जागा दाखवली